सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सांगलीचा सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका आणि कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ तसेच गुणी विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ नुकताच सांगली, महाराष्ट्र येथील माधवनगर रोडवरील डेक्कन मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन हॉल येथे मोठ्या दिमाखात आणि उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचा आरंभ मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमापूजनाने आणि दीप प्रज्वलनाने झाला. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या वतीने करण्यात आले. यानंतर सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे चेअरमन श्री विनायक बाळासाहेब शिंदे यांनी बँकेच्या विविध उपक्रमाचा आणि भविष्यातील अनेक योजनांचा परिचय उपस्थितांना करून दिला. यावेळी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कारही करण्यात आला. समारंभासाठी सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीचे विद्यमान चेअरमन आणि आमदार श्री मानसिंगराव नाईक हे उपस्थित होते. प्रसंगी आमदार सुमनताई पाटील, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे नेते संभाजीराव थोरात, पुणे जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी श्री गजानन गुरव, सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी श्री महेश धोत्रे, सांगली जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी श्री मोहनराव गायकवाड, राज्य शिक्षण मंडळ शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय लहू कांबळे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री हंबीरराव पवार, पुणे विभागीय महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष श्री तानाजीराव खोत, शिक्षक बँक सांगलीचे माजी फाईल्स चेअरमन श्री अरुण पाटील, शिक्षक बँक सांगलीचे माजी संचालक श्री महादेव हेगडे, सुधाकर पाटील, श्री बाजीराव पाटील आणि संचालिका सौ शोभा पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी प्राथमिक शिक्षकांच्या वेगवेगळ्या शाखेमध्ये विशेष प्रावीण्य मिळविलेल्या गुणी विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याप्रसंगी तीन प्राथमिक शाळांना आदर्श मुख्यमंत्री अमित शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यात प्रसंगी या समारंभाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री मानसिंगराव नाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
पाटील या ठिकाणी आत्ता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली ही संघटना राज्यभर फार चांगल्या पद्धतीनं काम करते, संभाजीराव तात्या थोरात, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे सहाय्यक उपनिबंधक मंगेश सुरवसे, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांचा आपण सत्कार करणार आहे ते पुणे जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी गजानन गुरव, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले प्राथमिक जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी मोहनराव गायकवाड, शिक्षणाधिकारी महेश धोत्रे, राज्य सल्लागार मंडळाचे अध्यक्ष अहो कांबळे, हंबीरराव पवार, तानाजीराव खोत, अरुण पाटील, महादेव हेड हेगडे, सुधाकर पाटील, बाजीराव पाटील, ज्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रित केलं ते विनायकराव शिंदे, त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या संस्थेच्या उपाध्यक्षा काटे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच आपल्या संघटनेचे पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जिल्ह्यातून आलेले आमचे शिक्षक, प्रामुख्यानं उपस्थित असलेले पत्रकार मित्र, संभाजीराव थोरात तात्यांनी संघटनेचा इतिहास आणि प्रामुख्यानं ह्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब असतील, ह्या राज्याचे नेते आणि ज्यांनी शिक्षकांच्या साठी ग्रामीण विकास मंत्री असताना आणि नंतर गृहमंत्री असताना सुद्धा फार चांगल्या पद्धतीने योगदान दिलं ते आर आर आबा प्रामुख्यानं, आणि या ठिकाणी तिसऱ्या नावाचा उल्लेख करावा लागेल जयंतराव पाटील. ज्या ज्यावेळी तुमचे काही प्रश्न असतात, काही विषय असतात, त्यावेळी तुम्ही पवार साहेबांना सहजपणे भेटता, तुम्हाला पवार साहेब सहजपणे उपलब्ध असतात. पवार साहेबांना भेटायला कुठं आज भेट नाही होत, उद्या भेट नाही असं होत नाही. विना अपॉइंटमेंट जरी गेलं तरी पवार साहेब सकाळी साडेसहा सातला हे आपल्याला भेटत असतात. आणि एवढे वर्ष राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, शासनामध्ये असताना खऱ्या अर्थानं शिक्षकांच्या संघटनेच्या पाठीमागं उभा राहण्याची भूमिका ही पवार साहेबांनी केली, कैलासवासी आर आर आबांनी केली. एस टीचं एकदा पेठ नाक्याला एस टी कामगारांचा मेळावा या ठिकाणी घेतला होता, त्या ठिकाणी सुद्धा मी बघितलं, म्हणजे जे कामगार घटक आहेत, तुम्ही शिक्षक बांधव असाल, एस टीचे कामगार असतील, इतर कामगार असतील, सगळ्या बांधवांना आधार देण्याची भूमिका, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची दृष्टी ही खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्याकडं फार चांगल्या पद्धतीनं आहे. आणि त्याला कैलासवासी आर आर आबा आणि आमचे आमदार जयंतराव पाटील साहेब यांनी फार चांगल्या पद्धतीनं ती परंपरा पुढे चालवली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज आपल्या जिल्ह्याचा विचार केला, ह्या ठिकाणी मोहनराव गायकवाड साहेब आहेत त्या ठिकाणी.
या जयंतराव पाटील जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा मॉडेल स्कूलचे कल्पना मांडली. म्हणजे ज्या शाळा त्या ठिकाणी आपण एक रुपये खर्च करत नव्हतो, आम्ही आमदार मंडळी आमच्याकडे कोण आलं तर आम्ही आधी रस्ता आहे का, पाणी करायचं आहे, हॉल बांधायचं आहे, हे आम्ही विषय मांडतो. मात्र जयंत पाटील साहेबांनी त्याच्या पलीकडे जाऊन मॉडेल स्कूलच्या नावाखाली शाळेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल केले. आणि आपण जर शाळेचे परिसर आता बघितलं, प्रायव्हेट शाळा ज्या पद्धतीने शहरांमध्ये असतात अशा शाळांचे वातावरण आज जिल्हा परिषद शाळेची झालेली जतपासून विनायकराव शिराळ्यापर्यंत ह्या सगळीकडे पाहायला मिळतात. आणि हे खऱ्या अर्थानं फार योग चांगलं काम आहे. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांच्या संख्येचा जर आलेख बघितला त्यानंतर विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा वाढलेली ही आपल्याला पाहायला मिळते. कारण चांगलं वातावरण, निकोप वातावरण, त्या ठिकाणी सगळ्या सुविधा असणं, मग ते शिक्षणा शिक्षकांनाही बरं वाटतं आणि विद्यार्थ्यांनाही बरं वाटतं. आणि ती देण्याची गोष्ट निश्चितपणे या ठिकाणी जयंतराव पाटील साहेबांनी या ठिकाणी केली. मी या ठिकाणी संभाजीराव खात्यांनी सांगितलं, विनायकराव पाटलांनी शिंदेनी पत्रिका, खऱ्या अर्थानं ते तुमच्यापेक्षा पवार साहेबांचे प्रेमी दिसतात, कारण त्यांनी तुतारीचं चिन्ह म्हणजे आम्ही अजून प्रचार कुणी चालू केला नाही तवरच ह्या निमित्तानं ह्या ठिकाणी तुमचं पुढली दिशा काय आहे हे तुम्ही आता स्पष्ट केलं. आणि खऱ्या अर्थानं पवार साहेबांच्या सारखा माणूस आज त्यांच्या वेगवेगळ्या अँगलनं टीका होते, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना समृद्ध करण्याची भूमिका, मी एका साखर कारखान्याचा अध्यक्ष आहे, मी व्ही एस आयच्या माध्यमातून बघतोय. व्ही एस आय ही जर संस्था नसती, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, तर शेतकरी पूर्वी आपण बघितलं सातशे चाळीस एकच बियाणं होतं ऊसाचं की जे पन्नास वर्ष चालू होतं. मात्र व्ही एस आय सारख्या संस्थेनं ऊसाच्या नवीन नवीन हाती डेव्हलप केल्या, आज तंत्रज्ञान वेगवेगळं आणलं आणि आज ऊसाचं उत्पन्न वाढवलं, शेतकरी समृद्ध केला. साखर कारखानदारी म्हणजे टेक्नॉलॉजी वेगवेगळ्या आणल्या आणि त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून चार पैसे जादा कसे मिळतील ही जी व्यवस्था करण्याचं काम व्ही एस आयच्या च्या मार्फत केलं. म्हणजे पवार साहेबांनी सगळ्या घटकामध्ये हा बदल करण्याची, विकासात्मक बदल करण्याची भूमिका, टेक्निकल दृष्ट्या बदल करण्याची भूमिका ही फार चांगल्या पद्धतीने केली. आणि अशा माणसाच्या पाठीमागं ताकद उभा करणं हे खरंच चुकीचं नाही. आणि ज्या माणसानं केलं ते केलं, आपण मान्यच केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून पवार साहेबांचं काम हे आभाळा एवढं काम आहे. आणि तुमच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सुद्धा फार त्यांचा अनुभव इथून पाठीमागं फार चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री असो, मुख्यमंत्री असो, केंद्रात मंत्री असो, राज्यातला कोणी त्याला भेटाय गेलं तर ते त्या विषयामध्ये भाग घेतात, अजूनही भाग घेतात. अजून जरी मुख्यमंत्री कुठला दुसऱ्या पक्षाचा